काय मला पिडले की ह्या माणसाने सकाळपासनं. हॅलो, अरे पिंट्या माकडा, सकाळपासून फोन का करायलास मला?
आज व्हॅलेंटाईन डे ना.
हा मग मग काय झालं व्हॅलेंटाईन डे तर?
मला आठवण यायली तुझी.
अरे बाबा, तू काय म्हणून फोन करायलायस? माझ्या नवऱ्याने जर का बघितले ना, सकाळपासून नाही, रात्री बारा वाजल्यापासून पाच सहा मिस कॉल पडले तुझे फोन माझ्या फोनवरती. हां, तू का करायलास रे? अरे का माझी आठवण यायला लागली रे तुला? मला तर माझ्या खूप आयुष्यात तुझी कधी आठवण आली नाही. आणि नाही नाही, मला अजिबात फोन करू नकोस ना, नाही तर तुला ना मी आत्तीला नाव सांगणार बघ. लग मी आत्याला फोन करणार, लगेच फोन ठेवतो. हां, अरे बोल बाबा, आत्ताच सांगितलं ना फोन करू नको. हां मग?
तू गावाकडे आले की फिरत होतो ना आपण दोघं एकत्र.
अरे फिरत होतो, पण माझ्या मनात तसं काही नव्हतं रे बाबा. हां, अरे मला काय माहीत तुझ्या मनात असं आहे म्हणून काळं. मला पहिला माहिती असतं ना, मी आलोच नसते गावाकडे कधी. नाही नाही, तुझी काही चुकी नाही रे, तुझी काही चुकी नाही. खरं तर सगळी आत्तीचीच चुकी आहे. आत्ती म्हणजे कसं, माझ्या बापाला माझ्या बापाकडं स्वतःचा तर हिस्सा घेणारच होती, परत माझ्याबरोबर तुझं लग्न लावून द्यायचं आणि माझ्या वाटणीचा पण हिस्सा बळकावायचा, हे आत्तीचं काम होतं सगळं. म्हणून आत्ती तशी करत होती रे. आणि आता तू दारू प्यायला लागलास तर माझ्यावर नाव यायला लागले का तर म्हणे तू तिच्याबरोबर, मी तुझ्यावर लग्न केले ना म्हणून तुझ्या डोक्यावर परिणाम झाला. असं कुठं असतं होय? दोन्हीकडे गबुळकं वडायचं होतं ते ना सांगायला ये ना, तिला सांगायला लागले, माझ्यावर दोष लावू नका. आला बाबा फोन. माणूस काय मला ना सुखी राहून देणार नाही माझ्या संसारात. हा बोल बाबा. अरे इकडं माझं सगळं चांगलं आहे रे, माझा नवरा सोन्यासारखा आहे रे नुसता अगदी. अरे किती शिक्षण झाले माहिती आहे का? डिग्री केले, डिग्री डिग्री हां इंजिनिअरिंगची. आणि इथं सगळ्या मुलांना शिकवायला आहे, कोचिंग क्लासेस घ्यायला रे. तुझ्यासारखा बेवडा नाही रे गावभर फिरतोय नुसता. अरे त्याला जर कळालं काय सतरा वेळा तुझं फोन यायला, मला घरातनं लात मारून हाकलणार नाही का रे? आता तुला काय झालंय रे? कर की गुन्हाने तिथलीच एखादी कुठली तरी बघून, आणि का माझ्या मागं लागला रे सारखा तीनदा तीनदा? हां नाही नाही, आता जर का तू मला फोन केलास का नाही, हो आले, फोन जर केलास ना मी माझा फोन, हो हो आले आले, फोनच फोडून टाकते बघतो. नाही नाही बघच, आले आले. माईक्या, मी इकडे एवढी खुश आहे ना की तुला काय सांगू. मला कसलं बंधन नाही. रात्रंदिवस इंस्टाग्रामवरती स्टोऱ्या टाकते, व्हिडिओ बनवते, शॉर्ट्स बनवते. माझा नवरा सासू सासरे काही म्हणत नाही माझे. आणि तिथं जर असलं असतं तर तुम्ही मला शंभर वेळा शिव्या घातल्या असतात की लग्न झाले आणि काय ही थेरं करायला लागलं. आणि त्यावर तुझी आई म्हणजे माझी आत्ती कचाकच लात्या घातल्या असत्या की आमची भावकी काय म्हणेल, पै पाहुणे काय म्हणेल, फोनवरती काय करते ही पोरी, व्हिडिओ बनवते आणि हे असलं मला म्हटले असते. आणि हिथं बघा मला किती सुखात समाधानात ठेवलेलं आहे सगळ्यांनी. हां, तुझ्या घरी गावाकडं मला चार वाजता लाता घालून उठवलं असतं तुझ्या आईने, आणि इकडं मी दहा वाजता उठते, दहा वाजता. हां, दहा वाजता उठते आणि अकरा वाजता चहा पिते. हां, मग धुण्याला भांड्याला सगळ्याला बाई. आणि तिकडं मला पाच वाजता उठवलं असतं, सगळ्या गावचं झाडून काढायला लावलं असतं, सडा मारायला लावला असता, सगळ्या गुरांचं शेण काढायला लावलं असतं. अरे तुमच्या पायात तर मी अडाणी राहिली. आता मी इकडं आल्यावर माझा नवरा मला शिकवायला लागला आहे आणि तुला काय बघवा ना का रे? तुझ्या डोळ्यात माती पडायली. परत जर का फोन केलास तर तुझी डायरेक्ट कंप्लेंटच करते मी. हां, ठेव फोन. अरे म्हणायलायस तुझी आठवण यायला लागली, तू बरी आहेस का म्हणून फोन करायलोय. अरे खरं व्हिडिओ कॉल कशाला करायला लागलायस रे? माझ्या नवऱ्याला असं वाटेल ना की तुझं आणि माझं काहीतरी चालू आहे म्हणून. आहेस का काय बाबा आमच्या आयुष्यात वीस कालवशील? आणि मी बरी आहे का हे बघ ना, इंस्टाग्रामवर मी स्टोरी टाकते ना, बघत जा ना. आणि एवढंच कशाला, मी व्हॉट्सअपला स्टेटस लावते ना, दिवसातनं पन्नास साठ स्टेटस असतात, हॅप्पी लाईफ, हॅप्पी वाईफ आणि my hobbies, world best hobby, ह्या अशा कितीतरी मी टाकत असते, स्टेटस लावत असते. तरी तू फोनच बोंबलत हिंडतेस, मोबाईल आहे का नाही? बघत जा जरा. आणि परत मला फोन करू नकोस बाबा, माझ्या आयुष्याची माती करशील. हां, आणि आता मी आत्तीला कॉल करणार लगेच.